श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
पत्रकार आलेत लगेच घरातून बाहेर. पत्रकारांच्या घरात
पासून आम्ही बसलोय, कोंड्यापासून. बस एवढी फास्ट आहे आणि इथं तुम्हाला दिसतंय, मरता मरता वाचलोय आम्ही. आणि हे एकदा नाही, अनेकदा ह्यांचे एवढ्या स्पीडने चालवतात हे ड्रायव्हर, खूप म्हणजे खूप जास्त स्पीड. आणि हे खूप वेळा झालेले आहेत असे सीन. असं नाही की हे आजच झाले. आज सकाळ सकाळ आम्ही कॉलेजचे एक्झाम फॉर्म भरायला चाललोय आणि हा सीन झालाय.